तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले दुपारचे 1 आम्ही चाललो आहे आता मुंबईला. मुंबई इंडियन टीम येणार आहे. Wankhede stadium to Marine Drive rally आहे. तर चला जाऊ आपण, तिकडे गेल्यावर भेटू डायरेक्ट. चला मित्रांनो, फायनली आता आम्ही निघलो घरातून. लवकर लवकर आपल्याला कल्याण स्टेशनला पोहोचत आहे. हे पावसाने मधीनच अडथळा केलेला आहे. तर मित्रांनो, आता आम्ही कल्याण स्टेशनला पोहोचलेलो आहे. लवकर लवकर जाऊन तिकीट काढू, ट्रेनला बसू आणि निघू मस्त. आपल्याला ठाण्याला पण थांबायचा, एक पार्टनर ठाण्याला पण भेटणार आहे आपल्याला. बोला, एक सुटली. एक नंबर येऊच आहे का? तर मित्रांनो, फायनली आपण ट्रेनमध्ये बसलो आता. आता वाजले 2 वाजून गेलेत. आपल्याला बराच टाइम लागेल जायला, कारण की स्लो आहे.
होय,
1-1.5 घंटा लागेल जायला.
दुसरा गेट टाका लागत.
आणि यो बघा, यो झोपले. काय गरज आहे का? घरी झोपून या ना तुम्ही. हा, घरी झोपा ना.
नाईट गेली आता मग.
आम्ही काही जागा नाही का झोपायची? जाऊन दे, काय हरकत नाही. चला मग मित्रांनो, ट्रेन निघलेली आहे आता, पण स्लो मध्ये आहे आम्ही, टाइम लागेल. हे बघा कसं काढलाय हिटमॅन.
आमचा इथं इथं आहे, आमचा इथं आहे.
ही आमची पोरा. चला, सबस्क्राईब करा नसेल चॅनलला सबस्क्राईब करून टाका आता लगेच. जोडी भक्तीचाच ठेवा वरदान देवाचा. हा, टाक टाक टाक, रिक्वेस्ट टाक पोरीना. मित्रांनो, इंतजार की घडी खतम. आता पोहोचलो आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलला. आता 10 मिनिटात आपण वानखेडे स्टेडियम जवळ पोहोचू. ते भाई थांब रे, कलर उडून अंगावर. मग आपल्याला बघायला भेटणार पूर्ण इंडियन टीम, खास करून हिटमॅनला बघायसाठी आलो आम्ही. चला लवकर लवकर, क्राऊड फुल झाले तिकडं.
जाऊ जाऊ चालतंय. लेट झालेला आम्हाला, लय स्लो झालो.
तर मित्रांनो, बघा कशी कंडिशन झाली आमची. स्टेडियम मध्ये पब्लिक वाढत चालले म्हणून धावत चालले आहो.
गावाची बारी आले, गावाची बारी आले. नाही तर उभं राहायला जागा भेटणार.
आता पुढच्या टॅक्सी भेटते का कोणी, टॅक्सीच करून जाऊ.
इकडे आले आपल्याला.
मित्रांनो, धावून धावून दमलो. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, चौथी गेट झाला बघू. तो पण बंद आहे सांगतात. पब्लिक बघा, फुल ट्रॅफिक जाम. बघा कशी झालं भाई. एंट्री द्या, एंट्री द्या. एंटर झालो मित्रांनो. पब्लिक बोलते ना ब्रो. मित्रांनो, पूर्ण फ्लोर पॅक झाले, पूर्ण स्टेडियम पॅक झाले, आपल्याला जायला चान्स नाही. बेकार थकलो. हालत बघा कपड्यांची, बेकार वाट लागले, पूर्ण पॅक झाले. कुठल्याच फ्लोअरला उभा राहायला पण जागा नाही, एवढी पब्लिक आहे. एवढी मेहनत केली, वाट लागली, लवकर यायला पाहिजे होता. हे तिथं का बंद केलं? मित्रांनो, बघू शकता, आता एकदम जवळ पोहोचलेलो आहे. देवाची कृपा झाली आमच्यावर. ए, ए, निल्या! मित्रांनो, जाम बरा वाटला. जवळजवळ 1 वाजता निघालो घरातल्या, 5 वाजले. 5 वाजल्यापासून उभाच होतो, बसायला चान्स नाही भेटली. पण फायनली आता आम्ही आता स्टेडियमच्या एकदम जवळ बसायला भेटले चान्स आम्हाला. काय बोलू, काय समजत नाही. मॅन.
I see three rows of people, and I know. Clap के साथ, clap की आवाज आए and I can hear India. Hands up, hands up, entire stadium, entire stadium, hands up in the air. This is for the champion. Let's go, let's go, let's go. Ready, let's go. Champion! India! Champion! India! Champion! India! Champion! India! Champion! India! India! India!
केला शिंगार आज घातले असा, दिसते मी बाई जणू अप्सरा बिगा. हे नगरवाली कुठे निघाली घालून साडी गुलाबी, पागल करते तुझी बोलणी शिकारी. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बाई राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी बाई राजा फोटो माझा काढ. सचिन, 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 सचिन. अरे वाघ आले. आता जाऊ. ए निल्या.
भले ही हमने वर्ल्ड कप नहीं जीता, लेकिन उन्होंने दिल जीता. लेकिन मैं आपको प्रॉमिस करना चाहता हूँ कि रोहित शर्मा की कप्तानी में 2024 में बारबाडोस में
Come to India, it's been wonderful. The reception we've got here tells you the kind of enthusiasm, the kind of waiting that people had. So this trophy, yes, of course, it means so much to us, but it is for the entire nation. This trophy belongs to them.
It's been only 3 or 4 days now since the final happened. We just arrived this morning. It was honestly
इधर बहुत वो है, इधर बहुत शोर है, तो क्या कहना चाहेंगे आप इस शानदार क्राउड को?
देखिए, इससे पता चलता है कि जैसे मैंने बताया कि जितना हम प्लेयर्स को वर्ल्ड कप जीतना डेस्परेशन था, उससे ज़्यादा डेस्परेशन शायद हमारी जनता को था।
चला मित्रांनो, खूप एन्जॉय केला. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप भारी मुवमेंट होता.